आपल्या महाराष्ट्रातली मुलं स्टाफ सिलेक्शन कमिशनची एक्झाम किंवा रेल्वेची एक्झाम चांगल्या प्रकारे देऊ शकत नाहीत, कारण बऱ्याच गोष्टी त्यांना माहीत नसतात. आता गणिताच्या बाबतीत हे काही प्रश्न आहेत जे मी घेतोय. आता हे जे दोन प्रश्न आहेत हे सोडवायचे कसे ते आपण बघू. बघा इथे काय म्हटलेलं आहे, घनमुळात 7, परत घनमुळात 7, परत घनमुळात 7, तीनच वेळा दिलेलं आहे. बघा ना, इथे पण घनमूळ आहे, इथे पण घनमूळ आहे आणि इथे पण घनमूळ आहे. आता हे सोडवायचं कसं, तर काय करायचं बघा, बेसिकली हे 7 लिहायचं, म्हणजे जे इथे 7, इथे 7, इथे 7 दिलेलं आहे ते 7 लिहायचं. आता हा जो 3 दिसतोय, 3 3 3 याचा गुणाकार करायचा. बघा 3 त्रिक 9, 9 त्रिक किती येतात 27, 7च्या वर इथे 27 लिहायचं, घातांक लिहिलं. आता 27 ला 2 ने भागा, 27 ला 2 ने भागा. मला सांगा, जर तुम्ही 27 ला 2 ने भागलं तर उत्तर काय येतं, 13 पॉईंट समथिंग येतं की नाही, 13 पॉईंट. तर पॉईंटच्या पुढचं सोडून द्या, काय घ्यायचं फक्त 13 आणि त्याला वर लिहायचं. झालं, हे तुमचं उत्तर या प्रश्नाचं मिळालं. बघा किती सिंपल आहे. माहित नसतं म्हणून आपण असे प्रश्न सोडतो central government, staff selection commission, रेल्वेच्या एक्झाम मध्ये. इथे बघा, आता इथे सगळीकडे वर्गमुळात, सॉरी घनमुळात 12 12 दिलेले आहेत. आपण काय करायचं, इथे 12 लिहायचं. आता घनमूळ इथे बघा, इथे 3 आहे, 3 3 3 यांचा करायचा गुणाकार. 3 त्रिक 9, 9 त्रिक 27, 27 त्रिक किती येतात 81. ते 81 इथे लिहिणार मी आणि त्याच्या वर काहीतरी लिहायचं आहे. मला सांगा 81 ला आपण कशाने भागतो, 2 नेच, 2 नेच भागायचं. उत्तर काय येतं, 40 पॉईंट समथिंग येणार की नाही. ते पॉईंटच्या नंतरचं सोडून द्या, काय येतं 40, 40 घ्यायचं. झालं हे उत्तर, हे उत्तर या प्रश्नाचं. बघा किती सिंपल आहे. हे दोन्ही प्रश्न पुन्हा पुन्हा पहा, हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा आणि पुन्हा पुन्हा सोडवण्याचा प्रयत्न करा, कारण हे प्रश्न खूप महत्वाचे आहेत. जर व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला आणि मी कशा पद्धतीने सोडवलं आहे हे आवडलं असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हो, चॅनलला पण सबस्क्राईब करा. Thank you so much.